नमस्कार, पाहू शकता आज मी घेरडी भागामध्ये आहे. घेरडी, रड्डे आणि नंदेश्वर ह्या भागामध्ये मी फिरत घेरडीचे मोठे यांची मुलाखत घ्यायला आलो असताना मला हंगिरगे लांडगे यांची मुलाखत घ्यायला जाताना पाहू शकता ही रोडमध्ये गाय दिसलेले. पाहू शकता गायच्या कासात दूध किती आहे, म्हणजे एका टायमिंगला वासरू पिऊन कमीत कमी ही गाय 2.5 ते 3 लिटर दूध देऊ शकते. अशा प्रकारची जी कास आहे. आणि मी पाहिलं की घेरडी, हंगिरगे, रड्डे, नंदेश्वर ह्या परिसरात सर्वच गायी मी पाहिल्या. सर्वच गायी मोठ्या मापाच्या आहेत, सुंदर आहेत, देखणे आहेत, शिंगाला चांगले आहेत, जातीवंत आहेत आणि उचपुऱ्या लांबलचक मोठ्या मापाच्या आहेत आणि पांढऱ्या शुभ्र आणि खूपच चांगल्या वंशावळीतून आहेत. आणि ह्या परिसरात जास्तीत जास्त प्रत्येक गावात वळू 2-3 2-3 आहेत प्रत्येक मालकाकडे. त्यामुळे प्रत्येकजण एक चांगला जातीवंत नामवंत वळू भरत असतं. आणि हे गाय आहे शिवाजी बुरुंगले, हे कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, त्यांची आहे. पाहू शकता इथं बांधली होती रस्त्याने जाता जाता आपण बघितले. हिला खाली काय आहे आता?
पाय कारवड आहे ती.
कालवड आहे का? कुठल्या वळूची कालवड आहे आता हिला?
कुठलं ते तिथनं यमदराचा दाखल होता.
यमगर
हे मोठी ह्याचा होता आमचं दिवाण वस्तीकडला कोकरेचा.
म्हणजे रड्डेच्या कोकरेचा.
इथली जाते गिरडी आपल्याला रेड्डी आहे ते.
तीच की रड्डेच्या हद्दीत कोकरेंची वस्ती आहे.
गिरडीच्या हद्दीत गिरडी ते रेड्डी येत नाही.
गाय दूध किती देते वासरू पिऊन?
भांडाच आम्ही काढत बी नाही सोडा.
पण गाय तर दुधाची वाटते मावशी, कमीत कमी एक टायमिंगला वासरू पिऊन 2.5-3 लिटर निघलंच पाहिजे गायचं दूध.
ती घालायला लागते मग तसं मटर
आणि घालायला लागतंय मग आता तुम्ही जर असं वाळल्या पाल्यावर जर दिवसभर जनावर बांधायचा आणि तुम्ही संध्याकाळी दुधाला बादली किंवा एखादं तवली घेऊन बसायचं, असं कुठं जमतंय काय?
घालायला लागते. दूध येऊन काढत नाही त्यांना काढत बी नाही म्हणायचं.
त्या जनावराला जर धार काढायची म्हणजे त्याला पोटभर खायला पण पाहिजे ना,
हा बकळ थंडी लागते खाणं बकळ आम्ही आपलं आता खाणं काय.
त्याला पेंट पण पाहिजे खायला प्यायला. आता ही गाय दुधाची वाटते, आता हिला जर सकाळ संध्याकाळी 1-1 किलो पेंट ठेवली आणि जर हिला वाळलावाला चारा जर घातला तर कसं बी सकाळ संध्याकाळ 3-3 लिटर काढा की तुम्ही, बरोबर का नाही?
दुधाची. काढत निघते निघते खरं आम्ही आपलं घालत ना हाय मापातच म्हणून वापरते ना.
किती वेळ त्याला वेली आता ही?
येते बरं झालं 5, 7 7 8 झाले.
7-8 येतात त्याचे.
पाहू शकता मावशीच्या हातात जी तांबडी गाय आहे त्या गायची ही कालवड आहे. आणि जी पांढरी दुधाची वंशावळीची गाय आहे जी चक्रा मारती तिच्या कासत सध्याला नाही म्हणलं तर 3-3.5 लिटर दूध आहे. आणि त्या गायची ही कालवड आहे, पाहू शकता दुधाच्या वंशावळीतून. आणि चांगल्या जातीवंत जरी रड्डे कोकऱ्यांचा वळू दावला असला तरीसुद्धा त्यांच्याकडे चांगले जातीवंत वंशावळीचे म्हणजे ढालगावच्या सोन्या लाईन म्हणजे निवर्गीच्या वळूच्या भावाची पैदास म्हणावं लागेल किंवा इथलं जरी दाखवलं पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. मावशी, भविष्यात ही कालवड विकणार आहे का घरी ठेवणार आहे?
मोठा घावडाव आहे.
गावडाव आहे,
आला पैसा तर दे.
आला पैसा तर द्यायचे. किती महिन्याने विकायचे? पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे आणि ह्या गायची ती कालवड आहे. मावशी म्हणते ते बघू भविष्यात पैसे आल्यावर विकू.